वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत येऊर येथील गोल्डन स्वान क्लबमधील पूर्वीच्या ब्लॅच हॉटेलच्या नावात बदल करून लेवल अप नावाचे हॉटेल सुरू करण्यात आलं आहे. तेथील अंदाजे 40 बाय 50 चौरस फुटाचे लोखंडी अँगल्सच्या साहाय्याने केलेले अनधिकृत शेडचं बांधकाम कारवाईमध्ये अंदाजे 3800 चौरस फुटाचे लोखंडी आयबीम व अँगल्सचे बांधकाम, लोखंडी आयबीम व लोखंडी अँगलचे क्रिकेट टर्फ यांचं अंदाजे 11,993 चौरस फुटाचं बांधकाम, पत्रा शेडचे अंदाजे 1300 चौरस फुटाचे लोखंडी अँगल्स बीमच्या साहाय्याने उभारलेल्या पत्रा शेडच्या बांधकामावरती ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करीत पूर्णपणे निष्कासित करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये अतिक्रमण विभागाचे लिपिक कर्मचारी, महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान, स्थानिक पोलीस स्टेशनमधील पोलीस, महानगरपालिकेच्या अनधिकृत ठेकेदारांकडील कामगार, एक जेसीबी, एक पोकलेन, दोन गॅस कटर यांच्या सहाय्याने अनधिकृत बांधकामावरती ही तोडक कारवाई करण्यात आली. ही कारवाई आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार उपायुक्त शंकर पाटोळे, जी. जी. गोदेपुरे यांच्या देखरेखीमध्ये तसेच सहाय्यक आयुक्त तनुजा रणदिवे, सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे, सोपान भाईक यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली.
कशामुळे तोड कारवाई चालली काय माहिती आहे?